श्री गणेशाय नमः. श्री Satyanarayan Katha. जय सत्यनारायण भगवान. आपले सर्वांचे या दिव्य प्रसंगात स्वागत आहे, जिथे आम्ही तुम्हाला भगवान श्री सत्यनारायणाची पवित्र कथा सांगणार आहोत. ही कथा जीवनातील सर्व दुःख आणि संकटे दूर करणारी मानली जाते. जो कोणी भक्त श्रद्धा आणि भक्तीने सत्यनारायण व्रत आणि कथा सांगतो, त्याच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती राहते. आज आपण जाणून घेऊ की भगवान सत्यनारायणाचे हे व्रत प्रत्येक युगात लोकांना आश्चर्यकारक लाभ कसे मिळवून देते. या कथेमध्ये अनेक गूढ आध्यात्मिक रहस्ये दडलेली आहेत, जी आपल्याला योग्य मार्ग दाखवतात आणि भगवानाच्या भक्तीप्रती प्रेरित करतात. तर चला सुरू करूया ही पवित्र कथा आणि जाणून घेऊया की एका साध्या भक्ताच्या भक्तीमुळे भगवान सत्यनारायण कसे प्रसन्न होतात आणि त्याला अपार कृपा देतात. श्री सत्यनारायणाय नमः. प्रथम अध्याय. एका वेळी नैषिरण्य तीर्थात शौनकादी 88,000 ऋषींनी श्री सूतजींना विचारले, हे प्रभू, या कलियुगात वेदविद्या नसलेल्या मनुष्यांना प्रभुभक्ती कशी मिळू शकते आणि त्यांचे उद्धार कसे होईल? हे मुनिश्रेष्ठ, असा काही तप मार्ग सांगा ज्यामुळे कमी कालावधीतच पुण्य प्राप्त होईल आणि मनोकामनाही पूर्ण होईल. सर्व शास्त्रांचे ज्ञाते सूतजी म्हणाले, हे वैष्णवांमध्ये पूज्य असलेल्या महान ऋषींनो, तुम्ही जीवांच्या कल्याणाची गोष्ट विचारली आहे, म्हणून मी तुम्हाला एक श्रेष्ठ व्रत सांगतो, जे नारद मुनींनी लक्ष्मीनारायणांजवळ विचारले होते आणि लक्ष्मीपतींनी त्यांना सांगितले होते. तुम्ही सर्वजण हे लक्षपूर्वक ऐका. एका वेळी योगीराज नारदजी लोकांच्या कल्याणाच्या इच्छेने विविध लोकांमध्ये भ्रमण करत मृत्यूलोकात आले. तिथे त्यांनी अनेक योनींमध्ये जन्म घेतलेल्या सर्वच मनुष्यांना त्यांच्या कर्मांमुळे असंख्य दुःखांनी ग्रस्त पाहिले. हे दुःख पाहून नारदजी विचार करू लागले की असे कोणते उपाय करावेत ज्यामुळे निश्चितच मानवाच्या दुःखांचा अंत होईल. या विचाराने ते विष्णुलोकात पोहोचले आणि तेथे त्यांनी देवांचे स्वामी भगवान नारायण यांची स्तुती केली. भगवान नारायण, ज्यांच्या हातात शंख, चक्र, गदा आणि कमळ होते, गळ्यात वैजयंती माळा होती, अशा स्वरूपात त्यांनी भगवानाची भक्तिपूर्वक प्रार्थना केली. हे भगवंत, तुम्ही अत्यंत शक्तिशाली आहात. मन आणि वाणीही तुम्हाला प्राप्त करू शकत नाहीत. तुमचा प्रारंभ, मध्य आणि अंत नाही. तुम्ही निर्गुण स्वरूप असून भक्तांच्या दुःखांचा नाश करणारे आहात. तुम्हाला माझा नमस्कार असो. नारदजींची स्तुती ऐकून भगवान विष्णू म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ, तुझ्या मनात काय आहे? तू कोणत्या कार्यासाठी आला आहेस? निर्भयपणे सांग.
त्यावर नारदमुनी म्हणाले, मृत्युलोकात जन्मलेले अनेक मनुष्य त्यांच्याच कर्मांमुळे असंख्य दुःखांनी ग्रस्त आहेत. हे नाथ, कृपा करून सांगा की असे कोणते उपाय आहेत ज्यामुळे अल्प प्रयत्नांतच मनुष्य आपल्या दुःखांपासून मुक्त होऊ शकेल. श्रीहरी म्हणाले, हे नारद, तू मनुष्यमात्राच्या कल्याणासाठी अतिशय उत्तम प्रश्न विचारला आहेस. जो उपाय केल्याने मनुष्य मोहबंधनातून मुक्त होतो तो मी तुला सांगतो. लक्षपूर्वक ऐक. स्वर्गलोक आणि मृत्युलोक दोन्हीमध्ये एक अत्यंत दुर्मिळ पुण्यप्रद व्रत आहे. आज मी प्रेमाने ते तुला सांगत आहे. श्री सत्यनारायण भगवानाचे हे व्रत विधिपूर्वक केल्यास मनुष्य त्वरित सुख भोगतो आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त करतो. हे ऐकून नारदजी म्हणाले, हे भगवंत, या व्रताचे फळ काय आहे? त्याचा विधी काय आहे? हे व्रत प्रथम कोणी केले होते आणि हे व्रत कोणत्या दिवशी करावे? श्रीहरी उत्तरले, हे व्रत सर्व दुःख आणि शोक दूर करणारे आहे. हे सर्वत्र विजय देणारे आहे. संध्याकाळी भक्तिभावाने धर्मपरायणतेने श्री सत्यनारायणाची पूजा ब्राह्मण व बंधुबांधवांसह करावी. भक्तिभावाने नैवेद्य, केळी, तूप, दूध आणि गव्हाचे पीठ साव्याने 1.5 पट घ्यावे. गव्हाऐवजी साठीच्या पिठाचा उपयोग करू शकतो. गूळ, साखर आणि अन्य खाण्यायोग्य पदार्थांचा उपयोग करून भगवानाला नैवेद्य अर्पण करावा. ब्राह्मण आणि बंधुबांधवांना भोजन घालावे आणि नंतर स्वतः भोजन करावे. कीर्तन भजन करून भगवानाच्या भक्तीत तल्लीन व्हावे. या प्रकारे सत्यनारायण भगवानाचे हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या कलियुगात मृत्युलोकात मोक्षप्राप्तीचा हाच एक सहज उपाय सांगितला गेला आहे. श्री Satyanarayan Vrat Katha प्रथ अध्याय संपूर्ण. बोलो श्री सत्यनारायण भगवान की जय.